मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मालती आहे तिला उर्मिला तिचे कान भरत असते, म्हणत असते की मालती आई तुम्ही खरंच त्या पार्टीला तिथे जाऊ नका वर्धापन दिनाला, त्या वर्धापन दिनाला कशाला जाताय तुम्ही? अहो हे आबाचं सगळं लक्ष त्या वर्धापन दिनाचं आणि जिथे राणी राहील तिथे तुमचा अपमान होईल. मालतीने सगळं आवरलेलं असतं कारण तिला जायचं असतं कार्यक्रमाला, पण उर्मिला म्हणते नका जाऊ कारण की तिला घरामध्ये अजून भांडणं वाढवायची असतात, त्यामुळे ती म्हणत असते की नका जाऊ तुम्ही. तर आता लगेच मालती म्हणते की तू का म्हणते असं उर्मिला, नेमकं काय चाललंय ना मला काहीच कळत नाही आहे, आबा कसे वागतायत माझ्यासोबत. तर उर्मिला म्हणते की हो ना, ती राणी तिथं राहील, तुमचा अपमान होईल, ती राणी जिथं तुम्हाला मान नाही तिथे जाताच कशाला मालती आई तुम्ही, तिथे जाऊच नका तुम्ही मालती आई असं बोलते. तर आता लगेच ती म्हणते की हो मी नाही जाणार तिथे, मी आता परत कधीच विचार करणार नाही तिथे जायचा असं म्हणते. आणि आता उर्मिला म्हणते की हो मालती आई बरोबर म्हणताय तुम्ही, अजिबात जाऊ नका तिथे असं म्हणतात. आणि आता लगेच मालती कानातले वगैरे काढून ठेवते, सगळं मेकअप वगैरे काढून ठेवते आणि उर्मिला म्हणते की मालती आई या आवरून तुम्ही खाली, मी आहे, आणि ती तिथून जाते. तर आता खाली येते, इकडं सगळेजण खाली आवरतात, राणी इंद्र आवरतात आणि दोघे पण आता खाली येतात. इकडं राणी तिच्या आई आणि बुवांना पण तिने त्या कार्यक्रमासाठी बोलवलेलं असतं. तर आता राणीने मेकअप वगैरे करते आणि खाली येते, तिथे उर्मिला पण असते. सगळेजण आवरून तयार असतात, सगळ्यांना निघायचंच असतं. ते म्हणतात की मालती आई अजून नाही आली आहे, मालती आई का नाही आली आहे? इंद्र लगेच म्हणतो की थांबा मी आवाज देतो मालती आईला. आणि इंद्र आवाज देतो, म्हणतो की आई चल ना आपल्याला जायचं आहे. तर आता लगेच मालती म्हणते की कुठं जायचं आहे, मला नाही यायचं, तुम्हाला जिथे जायचं ना तिथे तुम्ही जा असं म्हणते. आणि जिथं मला मान नाही तिथे मी येणार नाही आहे, मी आधीच सांगते तुम्हाला. आणि राणी म्हणते की मालती असं का करताय, अहो चला ना. तर मालती म्हणते की राणी तू शांत बस, तुझ्यामुळंच एवढं सगळं घडतंय, त्यामुळं तू शांतच बस. आणि आणखीन ओरडते. तर आता लगेच ती म्हणते की जिथे मला मान सन्मान नाही त्या माणसांमध्ये मला यायचं नाही आणि थांबायचंसुद्धा नाही आहे असं मालती बोलते. आणि ती राग राग परत रूमकडे निघून जाते. आता सगळेजण म्हणतात आता काय करायचं आपण, सगळेजण विचार करायला लागतात. इंद्र म्हणतो आई थांब, आई थांब, पण त्या काही थांबत नाही. बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.